मित्रांनो, आजची जी घटना आहे ही घटना मुंबई माहीम रोडची आहे. मित्रांनो, ह्या रोडबद्दल, जो माहीमचा रोड आहे, जिथं एक समुद्रकिनारा आहे, ह्या रोडबद्दल एवढी आख्यायिका आहे की ह्या रोडवर भरपूर जणांना आहे ना विचित्र अनुभव येतात. कुणाला अशा कारमध्ये चालले असेल तर मग त्यांना अशा सफेद आकृत्या दिसतात. कुणाला कारमध्ये चालू गाडीमध्ये ते चाललेत आणि अचानक काचमधनं कोणतरी बघतंय असे अनुभव घडतात. मित्रांनो, अशीच एक घटना यू पीमधून आलेल्या एका बिहारी टॅक्सी ड्रायव्हरबरोबर घडली होती. मित्रांनो, हा जो टॅक्सी ड्रायव्हर होता तो नुकताच एक दोन महिन्यापूर्वीच मुंबईमध्ये आला होता. माधव नाव होतं त्याचं आणि तो त्याच्या एका रिलेटिव्हकडं झोपडपट्टी एरियामध्ये राहायचा आणि त्यांनी टॅक्सी चालवायला चालू केली होती. तो इथं मुंबईमध्ये पैसे कमवायला आला होता. त्यांनी टॅक्सीचा धंदा चालू केला. तर त्याला काय मुंबईमधलं एवढं माहिती नव्हतं, पण त्याला त्याचा जो ज्याच्याकडे राहत होता त्याचा नातेवाईक, त्यांनी फक्त रोडची माहिती दिली होती. तर ह्याला हे माहीत नव्हतं की तो माहीमचा जो रोड आहे समुद्राच्या इथला तो किती भयानक आहे. एकदा रात्रीची वेळ होती, हा शक्यतो दिवसभर झोपायचा आणि नाईटलाच टॅक्सीवर जायचा. तर एकदा असंच झालं, माहीमच्या त्या रोडच्या अलीकडं त्याला ना एक पॅसेंजर भेटलं. आता हा टॅक्सीमध्ये लिटरली पॅसेंजरची वाटच बघत बसला होता, झोपला होता. तर त्याला कोणीतरी खांद्यावर हात लावून उठवलं. उठवलं तर त्यांनी बघितलं बघितलं तर त्याच्यासमोर आहे ना एक व्हाईट ड्रेस घातलेली एक मुली टाईप, म्हणजे मुलगी असेल पण तिचा चेहरा कळत नव्हता. हा तिला म्हणाला, क्या हुआ मॅडम? ती म्हणाली की मला आहे ना माहीमच्या जो समुद्र किनारा आहे ना तिथं सोडा. तर ह्यांनी घड्याळात पाहिलं, घड्याळात बघितलं तर अकरा सव्वा अकराची वेळ होती आणि तो जिथं थांबला होता तिथनं तो रोड आहे ना भरपूर जवळ होता. तर हा बोलला की एक दहा पंधरा मिनटात पोहोचू आपण तिथं आणि त्या पॅसेंजर सोडून दुसरं पॅसेंजरला परत येऊन थांबू. तर बोलला बैठो गाडी में. ती मुलगी जी होती तिने मागचं दार उघडलं, ती आत जाऊन बसली. आता ह्यानी मीटर टाकला आणि टॅक्सी आणि टॅक्सी स्टार्ट केली. आता हा जरा मुडी माणूस, म्हणजे त्याला ते शोक गाण्याचं ऐकायचं, त्यांनी गाणी लावली होती आणि तो गाडी चालू असताना आहे ना तिच्याकडं काचतनं बघत होता, पण तिचा चेहराच कळत नव्हता त्याला, म्हणजे दिसतच नव्हता त्याला, फक्त तिचे कपडे दिसत होते.
तर हा तिने जे सांगितलेल्या स्पॉटला, तिने जो स्पॉट सांगितला होता तो असा म्हणजे सरळ जाऊन असा लेफ्ट वगैरे असे टर्न होते तिथं. पण हा माधवला हे कळत नव्हतं की आपण जवळजवळ आहे ना पंधरा ते वीस मिनटं झालं इथंच फिरतोय फिरतोय आणि पुन्हा त्याच तिथे येतो आणि पुन्हा आपण प पुढं जातोय. आता ह्याला हे कळत नव्हतं. तर ह्याला काय वाटलं की आपल्याला रोड माहीत नाही आहे, त्यामुळं आपण चुकतोय, तर ह्या मॅडमलाच विचारू. म्हणून त्यांनी काय केलं, काचतनं त्या मॅडमकडं पाहिलं आणि तिला विचारलं, तुम्हाला जिथं जायचं आहे तो रोड मला प्लीज सांगता का, आप बोल दो मुझे वो रोड. तर तिने काय नाही केलं, तिने फक्त जो हात काढला होता ना तो काचतनं हात असा तिच्या जी खिडकीच्या इथं बसली होती मागच्या सीटवर, तिने जो हात दाखवला तो हात एवढ्या पुढंपर्यंत गेला की माधव बधीरच झाला होता की त्याला कळतच नव्हतं की अरे एवढा मोठा हात कसा काय. लिटरली तो हात त्याच्या टॅक्सीच्या पुढं त्याला दिसतोय, तो पुढं बसला आणि तो हात चाललाय पुढं. ते बघून माधव जोरात किंचाळला आणि मागं वळून पाहिलं. मागं वळून पाहिलं तर टॅक्सीमध्ये कोणीच नव्हतं. आता तेवढ्या वेळामध्ये चालू टॅक्सीमध्ये माधव खूप घाबरलेला, त्याला कळत नव्हतं की कुठं जायचं. त्यांनी सरळ ती टॅक्सी घेतली. मित्रांनो, लिटरली त्या बाईने जो ॲड्रेस सांगितला होता की समुद्र किनारे, माधव तिथपर्यंत गाडी घेऊन ती त्याची टॅक्सी घेऊन पोचला. पोचला तर तो घाबरला, त्याला असं वाटलं की अजून ती बाई मागं आहे, म्हणून त्याने मागं वळून बघितलं तर गाडीमध्ये कोणच नव्हतं. पण आता त्याला ती गाडी वळवायची होती आणि पुन्हा त्याच रोडला म्हणजे त्याच्या घराच्या दिशेला निघायचं होतं. तर मित्रांनो, तिला जिथं उतरायचं होतं समुद्र किनारा, माधवला तिथनं गाडी वळवताच येत नव्हती. एवढा घाबरला होता तो, एवढा घाबरला होता. त्यांनी जय भोले जय भोले असे काही नावं देवाची घेतली आणि गाडी कशी बशी वळवली. आता तो जो तिचा एरिया होता, ती तिथं बसली होती, ते जिथं तिला सोडायचं तेवढा अख्खा तिचा पट्टा होता. माधवनी टॅक्सी जोरात पळवायला सुरुवात केली, पण टॅक्सी पळत नव्हती. तर माधव भीतीच्या ह्याच्यामध्ये त्यांनी सगळ्या पुढच्या काचा वर केल्या आणि गाडी चालवायचा प्रयत्न करतोय, पळवायचा प्रयत्न करतोय, तर त्याची गाडी पुढं जातच नव्हती. तर त्या माधवनी, आपण बोलतो ना घाबरण्याच्या ह्याच्यामध्ये आजूबाजूला बघत होता, तर त्यांनी बघितलं तर तो ज्या साईडला ड्रायव्हिंग सीटवर बसला होता त्या काचतनं ती बाई आहे ना चालू गाडीत त्याच्याकडे आत बघत होती, ती मुलगी. ते बघून माधवची गाडी रोडच्या बाजूला सरकली आणि धडकली गाडी. माधव तिथंच बेशुद्ध पडला. मित्रांनो, दुसऱ्या दिवशी तो ॲक्सिडेंटचं कळलं, तो बेशुद्धच होता. पहाटं पहाटं पोलीस आली आणि माधवला उठवलं. त्याला जास्ती काय लागलं नव्हतं, त्याच्या डोक्याला लागलं होतं. माधवला उठवलं आणि विचारलं कसा काय ॲक्सिडेंट झाला, तर तो काय बोलण्याच्या अवस्थेत नव्हता. तर त्याच्याकडं फक्त त्याचं जे लायसन होतं त्या लायसनवर आहे ना आणि त्याच्याकडे काही डॉक्युमेंट होतं, त्याच्यावर ॲड्रेस कळला की तो अशा अशा म्हणजे आसपासच्याच एरियामध्ये एका झोपडपट्टीमध्ये राहतो. पोलिसांनी त्याला दवाखान्यात नेलं आणि त्याला तिथं त्याच्या भावाला वगैरे कॉन्टॅक्ट केलं, त्याचा जो नातेवाईक होतो त्याला. तो आला, तोपर्यंत माधव बऱ्यापैकी रिकवर झालता. माधव आता बोलत होता.
तर तो आला, पोलीस आले, मग त्यांनी विचारलं त्याला, तर त्यांनी घडलेला जो प्रकार आहे ना सगळा सांगितला. तर त्याचं ते ऐकून त्याचा नातेवाईक जो होता तो त्याला म्हणाला, माझी चूक आहे की मी तुला सांगितलं नाही की त्या रोडचं भाडं घ्यायचं नाही, माझी चूक आहे बोलला, माझ्याकडनं चूक झाली, मी तुला सांगायला पाहिलं होतं. मित्रांनो, त्याच्यानंतर माधव जवळजवळ दीड ते दोन महिने हातरुणातच होता, एवढा ताप थंडी त्याला. मित्रांनो, आता तो जो आसपासचा एरिया तिथले भरपूर लोक असं म्हणतात की खूप वर्षा अगोदर एक एक मुलगी होती, तिचं एका मुलाबरोबर प्रेम होतं आणि त्या मुलाने ती जी ती जी स्पॉट सांगत होती की इथं समुद्रकिनारी मला सोड, तिथंच त्या मुलीला नकार दिला आणि त्या मुलासमोरच त्या मुलीने त्या समुद्रामध्ये त्या मुलीने त्या समुद्रामध्ये उडी मारली आणि आपला जीवाला मोकली, म्हणजे जीव गेला तिचा. असं म्हणतात की त्या दिवसापासनं रात्रीच्या वेळी त्या रोडला असेच काहीतरी विचित्र किस्से घडतात. कोण फॅमिली चालली असेल तर त्यांना असं रोडमध्ये पा व्हाईट कलरच्या आकृत्या दिसतात किंवा कुणाची गाडी अचानक बंद पडती. हा जो किस्सा आहे हा आम्हाला तो जो माधवचा नातेवाईक आहे त्यांनीच सांगितलं आहे, त्यांनीच पाठवला आहे हा किस्सा. तो जो माहीमचा रोड आहे तो अतिशय फेमस आहे. हे गुगलवर पण ही घटना आहे, माहीम रस्ता हंटेड रोड. मित्रांनो, त्याच्यानंतर माधव बॉम्बे सोडूनच गेला. तो आता गावामध्ये आहे. त्यांनी छोटंसं दुकान टाकलं आहे जिलेबी वगैरेचं आणि त्याच्यावर तो त्याचा परिवार सांभाळतो, पण तो मुंबईमध्ये पुन्हा यायला नकारच देतो. मित्रांनो, अशाच मिस्टिरियस हंटेड हॉरर घटना ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हा तुमच्या तुमच्या मित्रांबरोबर, तुमच्या फॅमिलीबरोबर जर अशा काही घटना घडल्या असेल तर तुम्ही नक्कीच आम्हाला पाठवा, आम्हाला शेअर करा, आम्ही नक्कीच पब्लिश करू. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझी इंस्टाग्रामची लिंक आहे, त्याच्यावर तुम्ही आम्हाला पाठवू शकता. धन्यवाद.